चला प्रश्नांना समजून घेऊया या मालिकेमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय गट ब मुख्य परीक्षा 5 नोव्हेंबर 2023 मधील 47 नंबरचा प्रश्न. बघा, गट ब मुख्य परीक्षा 5 नोव्हेंबर 2023 आणि प्रश्न क्रमांक आहे 47. काय प्रश्न विचारलाय? वाढदिवसानिमित्त गौरीला अक्षयकडून हिरे जडित डॅश मिळाला. आता इथं हार मिळाला, नजराणा मिळाला, उपहार मिळाला. प्रश्न नीट न वाचता, नीट समजून न घेता आपण लगेच उत्तर काढायला जाऊया आणि आपण असा विचार करू की उपहार आणि नजराणा आणि भेटमध्ये काय फरक आहे, मग याचं उत्तर काय येईल, असा प्रश्न आपल्याला पडू शकतो. पण हा प्रश्न नीट वाचला, नीट समजून घेतला तर तुम्हाला एवढा विचार करण्याची गरज पडणार नाही. ते कसं बघा, तर वाढदिवसानिमित्ताने गौरीला अक्षय कडून डॅश मिळाला, या रिकाम्या जागी उपसर्ग घटित शब्दाचा वापर करा असा प्रश्न विचारलाय. या प्रश्नामधला कीवर्ड आहे उपसर्ग घटित शब्द. आणि उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय? उपसर्ग लागलेला शब्द. तर इथं हार या शब्दाला उप हा उपसर्ग लागलेला आहे. नजरामध्ये उपसर्ग नाही, भेटमध्ये उपसर्ग नाही, माळमध्ये उपसर्ग नाही, म्हणजे उत्तर क्रमांक 1 आला पाहिजे. तर म्हणून प्रश्न क्रमांक 47 चं उत्तर 1 नंबर आहे. तर ही उपहार, भेट आणि नजराणामध्ये काय फरक आहे ते तुम्हाला सांगतो. तर उपहार शब्दाचा अर्थ आहे देणगी. एखाद्याला आपण एखादी वस्तू दान करतो, देणगी देतो, त्याला उपहार असं म्हणतात. आणि कनिष्ठ व्यक्तीने वरिष्ठ व्यक्तींना जी भेट वस्तू दिलेली असते त्याला नजराणा म्हणतात. आणि उपहार आणि भेट हे दोन समानार्थी शब्द आहेत, म्हणजे क आणि अ एकच आहेत. नजराणा सुद्धा भेट आहे, फक्त फरक एवढीच आहे की कनिष्ठ व्यक्तींनी वरिष्ठ व्यक्तींना दिलेली भेट म्हणजे नजराणा असा त्याचा अर्थ होतो. पण इथं शब्दाच्या अर्थाचा आणि या प्रश्नाचा काडी मात्र संबंध नाही. इथं आपल्याला ह्या प्रश्नामध्ये उपसर्ग घटित शब्द हा महत्वाचा प्रश्न शब्द आहे. आपल्याला हा प्रश्न समजून घेण्यासाठी उपसर्ग घटित शब्द याचा अर्थ कळला पाहिजे. बाकी ह्या पर्यायांचे अर्थ नाही कळले तरी चालतील. प्रश्न क्रमांक 47 चं उत्तर आहे फक्त अ बरोबर, आणि फक्त अ बरोबर पर्याय क्रमांक 1 मध्ये, म्हणून प्रश्न क्रमांक 47 चं उत्तर 1 नंबर आला पाहिजे. आपण बघूया प्रश्न क्रमांक 47 चं उत्तर 1 नंबर येत आहे का ए सेट मध्ये. प्रश्न क्रमांक 47 उत्तर क्रमांक ए.